हॅलो फ्रेंड्स, मी Monika, Monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, आज आपण boatneck ब्लाऊजची जी स्टिचिंग म्हणजेच बॅकनेक ब्लाऊज जो डिझाईन आहे ती आज आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम मी काय केलेलं आहे, जे फॅब्रिक, मेन फॅब्रिक आणि अस्तर हे कटिंग करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला मी दाखवते याचं मेजरमेंट कशा पद्धतीने आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 14 इंच, 13 इंच आपल्याला तयार पाहिजे. त्यानंतर छाती घडी आहे 8 इंच, आपलं फिटिंगचं माप आहे 2 इंच शिलाई मार्जिन, असं 10 इंचाचं घेतलेलं आहे. शोल्डर 6 इंचाचं घेतलेलं आहे आणि मोंढा ही 6 इंचाचाच घेतलेला आहे. तर आपण खूप सुंदर अशी ही डिझाईन आता बनवणार आहोत. आणि जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर एक व्हिडिओला लाईक करा. तर पहा, आता आपण गळ्याचं जे मेजर घेत आहोत ते 3 इंचावर घेत आहोत, बरोबर. तुम्ही पाहू शकता 3 इंचाचं गळा रुंदी घेतलेली आहे. त्याचबरोबर गळा उंची आहे ती मी घेतलेली आहे 9.5 इंच. तुम्ही 10 इंचावर पण घेऊ शकतात, मी तर 9.5 इंचावर घेतलेला आहे, मला तेवढी गळा उंची पाहिजे म्हणून. त्यानंतर पुन्हा 3 इंचावर हा एक पॉईंट आखून घेतलेला आहे. खालच्या बाजूने ही आपली 3 इंचाची, वरच्या बाजूने 3 इंचाची गळा रुंदी घेतली, त्याच पद्धतीने खालच्या बाजूने सुद्धा आपण 3 इंचाची गळा रुंदी घेतलेली आहे. तर मी आता काय करते, याचा बॉक्स तयार करून घेते. तर हा बॉक्स तयार करून घेतला. आता आपल्याला boatneck blouse design बनवायची आहे म्हणून मी अगोदर एक उंची घेतलेली आहे 3.5 इंचावरती. या आपल्याला एकदम गोल असा बोटनेकचा वरचा भाग आखून घ्यायचा आहे. म्हणजेच हे पाहू शकता, ह्या पद्धतीने मी काय केलेलं आहे, बोटनेकचा जो वरचा आकार आहे तो आखून घेतलेला आहे. खालचा आकार आहे तिथं आपल्याला छान अशी डिझाईन बनवायची आहे. तर तुम्ही पाहू शकता बोटनेकचा मी खोल आकार केलेला नाही आहे, जरा उथळच boatneck जेव्हा ब्लाऊजचा बॅक साईड कटिंग करत असतो, boatneck blouse cutting करत असतो, त्यावेळेस काय करायचं आहे, थोडासा उथळच आपला जो गळा आहे वरचा गोल तो आखून घ्यायचा आहे. त्यानंतर मी तुम्ही पाहू शकता मी ह्या पद्धतीने तो काय केलेला आहे, चौकोन तयार करून एक बॉक्स तयार करून चौकोनाचा तयार करून घेतला आहे, बरोबर. आपल्या वरच्या बाजूने जी गळा आखलेला होता तो सुद्धा तयार करून घेतला. आता मला डिझाईन बनवायची. आता तुम्ही यामध्ये तुम्ही बदामी आकार देऊ शकतात, त्रिकोणी आकार देऊ शकतात. तुम्हाला ज्या पद्धतीचा आकार हवा आहे त्या पद्धतीचा आकार तुम्ही ह्या ब्लाऊजला इथे जे बॉक्स आखलाय तिथे तुम्ही देऊ शकतात. मला जो आकार हवा आहे, ज्या पद्धतीचा हवा आहे त्या पद्धतीचा आकार मी आखून घेते. तुम्ही पाहू शकता या पद्धतीचा जो आकार आहे तो मला डिझाईनसाठी हवा आहे, म्हणून मी या पद्धतीचा आकार आखून घेतलेला आहे, बरोबर. आकार हा व्यवस्थित यायला हवा याची काळजी घ्यायची आहे. तर मी काय केलंय, हा आकार आता आखून घेतलाय, बरोबर. आता जो आकार आखलेला आहे ज्या पद्धतीने आपण खडूच्या साहाय्याने, त्यानुसार काय करायचं आहे आपल्याला, हे फॅब्रिक ठेवायचं आहे. आता आपण काय करणार आहोत, जो गळ्याचा आकार आखलेला आहे तिथं शिलाई लावून घेणार आहे. तर मी काय केलं, सुईच्या म्हणजे सविस्तरपणे सुईच्या बाजूने ब्लाऊज मेन फॅब्रिक ठेवलं, त्याच्यावर अस्तर ठेवून घेतलं आणि मध्ये काय केलं, पिनअप करून घेतलं आहे, पिन लावून घेतलेलं आहे. ते आपण आकार जेव्हा स्टिच करतो त्यावेळेस काय तर सरकू नये यासाठी ज्या पद्धतीने आता आपण आकार आखून घेतलेला आहे त्यानुसारच एकदम सावकाश आकार बिघडता कामा नये. आकाराचा शेप आहे तो ज्या पद्धतीने आखला आहे त्याच पद्धतीने यायला पाहिजे. यानुसार मी काय केलेलं आहे, व्यवस्थित त्याच्यावर शिलाई लावून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता मी ज्या पद्धतीने शिलाई मारतीये किंवा शिलाई देतीये त्याच पद्धतीने सावकाश ब्लाऊजला शिलाई दिली गेली पाहिजे. तर मी काय केलं, आता शिलाई देऊन घेतली आणि ह्या पद्धतीचा धागा कटिंग करून घेतला. त्यानंतर पिन काढून मी आता तिथे एक काय करणार आहे, कट्स मारून घेणार आहे आणि आतला जो आकार आहे तो थोडासा शिलाई मार्जिनने मी ह्या पद्धतीने फॅब्रिक ठेवून थोडंसं मी बाकीचं जे आहे जास्तीचं फॅब्रिक आतल्या बाजूचं ते कटिंग करून घेणार आहे. आता आपण काय करायचं आहे, व्यवस्थित काय करायचं, चौबाजूचं जे फॅब्रिक आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे फॅब्रिक कटिंग झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जिथून आपण शिलाई दिली ना त्याच्या आतल्या बाजूने छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे. शिलाई दिलेली आहे तिथे कट्स लागता कामा नये. जर तिथे कट्स आपला चुकून लागला तर आपला ब्लाऊज पूर्ण खराब होऊ शकतो. तर तुम्ही पाहू शकता मी पूर्ण बाजूला काय केलं आहे, एकदम छोटे छोटे कट्स मारून घेते. एकदम सावकाश पद्धतीने तुम्हाला मी कशा पद्धतीने डिझाईन बनवली पाहिजे ते सांगते, बरोबर. तर मग बघा आता आपले काय झालेलं आहे, हे कट्स मारून झालेले आहेत. आता जे कट्स मारले त्यामध्ये जी डिझाईन बनवली त्यामध्ये हे अस्तर आहे ते आतल्या बाजूने काढून घ्यायचे आहे आपल्याला. हे पाहू शकता आपण काय केलेलं आहे, ह्या पद्धतीने आपलं अस्तर काढून घेतलेलं आहे, बरोबर. त्यानंतर आता आपण काय करायचं आहे, हे आहे डिझाईन आपली तयार, परंतु व्यवस्थित सेट होण्यासाठी मी काय करणार आहे, आता मी याला प्रेस करून घेणार आहे. प्रेस करून घेतल्यानंतर मी पुन्हा शिलाई मार्जिननुसार वरच्या बाजूने एक टीप मारून घेणार आहे. ज्या पद्धतीचा आपला आकार तयार झाला आहे त्यानुसारच एकदम त्या आकाराला खेटून व्यवस्थित अशी टीप किंवा शिलाई देऊन घेणार आहे. आपण फॅब्रिक स्टिचिंग करतो की नाही, त्यासाठी मग ह्या पद्धतीने व्यवस्थित कडेनी शिलाई मारून घ्यायची आहे. आकार बिघडता कामा नये, आपला शेप आहे तो खराब होता कामा नये याची दक्षता घ्यायची. तर पाहू शकता आपलं जे फॅब्रिक आहे ते स्टिच झालेलं आहे. त्यानंतर आता आपला जो गळा आहे तो म्हणजेच आता तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीचा आपला जो गोल गळा आहे तो काय करायचा आहे, आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. जे आपण जिथं खडूच्या सहाय्याने मार्जिन आखलेली आहे, खडूच्या सहाय्याने आकार आखून घेतलेला आहे, तिथपासून आपल्याला गोलाकारमध्ये शिलाई लावून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मी काय केलेलं आहे, व्यवस्थित सावकाश जो आपलं फॅब्रिक आहे मेन अस्तर आहे ते गोळा होता कामा नये याची दक्षता घेत घेत मी शिलाई लावून घेतली, बरोबर. त्यानंतर व्यवस्थितरित्या पाव इंचाची शिलाई मार्जिन ठेवून मी काय केलेलं आहे, जो गोलाकार आहे तो कटिंग करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा जो गोलाकार आकार आपण कटिंग करून घेतलाय आता आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यावरती शिलाई मारून घेतल्यानंतर आता आपल्याला छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे. कट्स मारून झाल्यानंतर मी काय केलं तुम्ही पाहू शकता, मी सर्वप्रथम एक पट्टी तयार करते. ज्या पद्धतीने आपण गळ्याला पट्टी तयार करतो त्याच पद्धतीने गळ्याला पट्टी तयार करून घेतलेली आहे. म्हणजेच आपण जेव्हा गोट मारायला पट्टी तयार करतो त्याच पद्धतीची पट्टी तयार करून घेतली. आणि ज्या पद्धतीने आपण आकार दिलेला आहे गोलाकार, हे पाहू शकता, पुन्हा दाखवती, आकार आखून घेतलेला होता तिथं काय केलं आपण कटिंग केलेल्या आकारावर ह्या पद्धतीने व्यवस्थितरित्या शिलाई देऊन घ्यायची.
आपला जो गळा आहे तो स्प्रेड होता कामा नये याची काळजी घेत व्यवस्थित हळूवारपणे आपण त्या गळ्याला शिलाई लावून घेतली आणि थोडे छोटे छोटे ह्या पद्धती आपण छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे. आणि आता मी काय करणार, हे पूर्ण जे फॅब्रिक होतं आता आपण स्टिच केलेलं ते आतल्या बाजूने दुमडून वरच्या बाजूने दाबशिलाई लावून घेणारी किंवा मारून घेणारी. या पद्धतीने आपली दाबशिलाई देऊन घ्यायची आहे. मी काय केलं, एकदम गोलाकार आपण ज्या पद्धतीचं गोट मारतो त्या पद्धतीची एक पट्टी तयार केली आणि त्यानुसार आपल्या गळ्याला आकार देऊन घेतलाय. खूप सावकाश पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे, त्या स्टेप तुम्ही नक्की फॉलो करा. तर पहा काय झालेले आपण आता आपण काय करूया, कंबरपट्टी लावून घेऊया. तुम्हाला जर कंबरपट्टी लावण्या अगोदर जर पाठीचे टक्स द्यायचे असतील, मारायचे असतील तर तुम्ही मारू शकतात. परंतु मी जेव्हा boatneck blouse design stitching करते त्यावेळेस काही कस्टमर असे असतात की त्यांना पाठीचे टक्स नको असतात, म्हणून मी टक्स मारलेले नाही. तुम्ही ते पण मारू शकतात किंवा टक्स देऊ शकतात, पाठीचे जे टक्स असतात ते. तर मी काय केलं, आता कंबरपट्टी लावायला सुरुवात केलेली आहे. त्यानंतर कंबरपट्टी लावल्यानंतर जी आपण पुन्हा दापटीप देऊन घ्यायची आहे, कारण की जी कंबरपट्टी आहे ती वरच्या बाजूने दिसता कामा नये. आपली कंबरपट्टी एकदम फिनिशिंगमध्ये एकदम व्यवस्थितरित्या स्टिच व्हावी यासाठी. तर पहा, मी आतल्या बाजूने पुन्हा कंबरपट्टी दुमडून घेतलेली आहे आणि त्यावरती मी 5 नंबरची शिलाई देऊन ही कंबरपट्टी अटॅच करून घेणार आहे. ही 5 नंबरची शिलाई का द्यायची, तर ब्लाऊज पूर्ण स्टिचिंग झाल्यानंतर आपण पाठीच्या भागाला हातशिलाई करणार आहोत आणि ती 5 नंबरची जी टीप आहे ती काढून टाकणार आहोत. तर पाहू शकता, खूप सुंदर असा आपला बॅक नेक रेडी झालेला आहे. त्यानंतर जे माझ्याकडं तुम्ही पाहू शकतात, मी काय केलं आहे, सुईमध्ये दोरा ओवून घेतलेला आहे आणि त्यानंतर हे बटन आहे माझ्याकडं अवेलेबल, कारण की जो ब्लाऊजची साडी आहे ती पिंक कलरची आहे, त्यामुळे मी काय केलं आहे, बटन घेतलेलं आहे. तुम्ही काय करू शकता, जे गळा आहे डिझाईन बनवलेली आहे तिथं तुम्ही लेस पण लावू शकतात. मी एकदम सिंपल पद्धतीने हा डिझाईन बनवलेली आहे, त्याच्यामुळे मी फक्त एक बटन लावून घेते, जेणेकरून ब्लाऊज सिंपल आणि छान असा आपल्या ब्लाऊजला लुक तयार होईल. तर तुम्ही पाहू शकता ही आपली डिझाईन रेडी झालेली आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशीच डिझाईन तुम्ही तयार करा.